बदन बनाव, बदन बनाव.
नमस्कार, पुणेकर माझामध्ये आपले स्वागत. सध्या आपण येरवडा भागातील नागपूरच्या या ठिकाणी open Asia power lifting championship स्पर्धा आणि नॅशनल चॅम्पियनशिप 2025 या स्पर्धेमध्ये सुरत या ठिकाणी जी स्पर्धा झाली, त्या स्पर्धेमध्ये जे स्पर्धक निवडून आले, आज त्यांचा सन्मान या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. आपल्याबरोबर या ठिकाणी बीके ग्रुपचे अध्यक्ष बापूभाऊ खरात, तसेच सचिनजी टापरे, पॉवर लिफ्टिंग असोसिएशनचे अध्यक्ष महाराष्ट्र राज्याचे, आणि सचिन थोरात, तसेच संजय सात्रस आणि सर्व प्रमुख या ठिकाणी उपस्थित आहेत. सुरत या ठिकाणी जी स्पर्धा झाली आणि त्या स्पर्धेमध्ये आपल्या भागातील काही स्पर्धक त्यांची निवड झालेली आहे, तर काय सांगाल आजच्या प्रसंगात आपण?
पूर्ण पूर्ण महाराष्ट्रातनं टोटल आपण 42 पोरांची टीम नेलेली होती. त्या 42 पोरांपैकी फक्त दोन पोरांचं मॅडल्स लागले नाहीत, त्यांना सिंगल्स मॅडल्स लागले, बाकी सगळ्यांना मॅडल्स लागलेले आहेत. आत्ता आपल्याकडे इंडियन रेल्वेमधनं जवळजवळ आमच्या मास्टर 3मध्ये 63 वर्षाचे जे आहेत प्रतिभाताई तावडे यांनासुद्धा मॅडल्स आहेत. त्यांच्या ग्रुपमध्ये त्यांना सगळे गोल्ड्स लागलेले आहेत. आणि याकरता त्यांचं आता जी अर्नॉल्ड क्लासिक आहे त्याचं ट्रायल ही पटाया बँकॉकमध्ये होणार आहे. तसेच सरिताताई कदम आहेत, दीपा डोडिया मॅडम आहेत, हे सगळे सिनियर आहेत, म्हणजे सिनियर वुमन्सला खेळतात, मास्टर 2ला आहेत, ह्यांना पण आत्ता त्यांच्या ह्याच्यात मॅडल्स मिळालेले आहेत. हां.
भारतात पॉवर लिफ्टिंग सारख्या खेळांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी कोणते प्रयत्न केले जात आहेत?
तर जसं पॅरा ऑलिम्पिकमध्ये फक्त बेंच हा घेतला जातो पॅरा ऑलिम्पिक्समध्ये, तसं अजून ऑलिम्पिक्समध्ये पॉवर लिफ्टिंग हा गेम नाही आहे, तो ॲड व्हावा हे आमचे प्रयत्न चालू आहेत. बरेच गेले 7-8 वर्ष आम्ही बोलतो आहे मिनिस्ट्रीशी, मिनिस्ट्रीमध्ये ॲफिलेशन आहे पण अजून ऑलिम्पिकमध्ये आलेला नाही.
बीके ग्रुपमधील आमचे सदस्य संजय भाऊ सात्रस यांना सुरत येथे झालेल्या स्पर्धेत पदक मिळाल्याबद्दल आमच्या ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष बापूभाऊ खरात यांनी त्यांचा सत्कार करावा, तसेच त्यांच्या असोसिएशनचे जे संघटनेचे पदाधिकारी आहेत त्यांच्याही सत्काराचे आयोजन करावं, हा महान उद्देश विचार करून त्यांनी आज इथं हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. बापूभाऊंच्या नेहमीच क्रीडा स्पर्धेला प्रोत्साहन असतं. ते स्थानिक भागात विविध प्रकारच्या क्रीडा स्पर्धा भरवतात. तसेच सामाजिक उपक्रमातून लहान मुलांना किंवा इतर ज्या काही संघटनेच्या उपस्थित असतील लोकांना प्रोत्साहन देऊन कार्यक्रमाचे आयोजन करतात. तसंच आमचे संजय भाऊ सात्रसकर याच उद्देशाने त्यांनी आज इथे कार्यक्रम आयोजित केलेला आहे. संजय भाऊ आणि त्यांच्या सर्व संघटनेच्या टीमला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
पॉवर लिफ्टिंग जे आहे ते त्या संघटनेचे खूप ट्रायल आहेत, म्हणजे कॉम्पिटिशन वगैरे लोकांना पूर्ण आणण्यासाठी हे पॉवर लिफ्टिंगचे असोसिएशन खूप प्रयत्न करत आहे. युनायटेड पॉवर लिफ्टिंग जे आहे ते सध्या आता खूप म्हणजे पुण्यामध्ये, बाहेर ऑल इंडियामध्ये काम करत आहे. आणि जे स्पर्धक आता जे सुरतला खेळून आलेले आहेत ते आता थायलंड आणि स्पेनला पण खेळतात. ह्याच्यामध्ये मोठा स्कोप आहे आणि चांगला वर्कआउट पण आहे आणि पॉवर लिफ्टिंगसाठी सारखा गेम कुठेच नाही आहे.
सुरत ह्या ठिकाणी झालेल्या पॉवर लिफ्टिंग स्पर्धेमध्ये ज्या कोणी खेळाडूंनी भाग घेतला आहे आणि त्यांना पदक मिळाले, त्या सर्वांचं बीके ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष बापूभाऊ खरात आणि बीके ग्रुपचे सर्व सभासद यांच्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. असं त्यांनी कार्य करावं. जय हिंद.
आमच्या ह्या भागामध्ये हाऊसिंग बोर्ड नागपूर चाळ ह्या भागामध्ये आमची जे डॉक्टर धेंडे साहेबांनी जिम जे ओपन केली, त्याचे कोच आमचे सर सचिन थोरात आणि मॅडम आमच्या श्रद्धा थोरात आणि आमचे मोठे बंधू बाप्पू भाऊ खरात, BK group charitable trust आणि आमचे मित्र विलास भाऊ आणि आमचे मित्र विनोद मोरे यांनी वारंवार मला म्हणायचे की संजू, तुझा पायाला ऑपरेशन झालं, तू काय खेळू नको. पण आमच्या बापू भाऊंनी म्हणले नाही, खेळून दे त्यांना. आणि आमचे सचिन सर थोरात आणि श्रद्धा मॅडम यांनी मला प्रोत्साहन दिलं. माझ्या पायाला 6 महिने ॲक्सिडेंट झाला होता, त्यांनी मला खेळायला प्रोत्साहन केलं. तर मग मी खेळताना मी 4-5 मुलं बी आणली, त्यांना म्हणलं बा मी खेळू शकतो, तुम्ही बी खेळा. त्यानंतर मी खेळत गेलो आणि सरांनी मला प्रोत्साहन केलं, सचिन थोरात सरांनी आणि आमचे महाराष्ट्र असोसिएशनचे अध्यक्ष सचिनजी टापरे सर यांनी मला वेळोवेळी सहकार्य केलं. आणि मी आज पुणे जिल्हा महाराष्ट्र नॅशनल मारून मी आज एशिया गेमला 3 गोल्ड मारले आणि माझी निवड आता थायलंड आणि स्पेनला होत आहे. ह्याचं सर्व श्रेय आमचे कोच सचिन भाऊ थोरात, श्रद्धा मॅडम आणि आमचे भाऊ बाप्पू भाऊ खरात यांना मी देत आहे आणि आमचे महाराष्ट्र असोसिएशनचे अध्यक्ष सचिन टापरे सर.
करणारे आमचे सचिन.
ताई, महिला पॉवर लिफ्टिंगमध्ये सहभाग वाढवण्यासाठी कोणते पाऊल उचलले जात आहे?
महिलामध्ये खेळण्यासाठी म्हणजे आता आज जे मुली आहेत त्यांना उत्सुकता झाली पाहिजे खेळण्यासाठी. मेन म्हणजे आपण कसं पुढे जायचं, कसं वॉर्मअप करायचा, कसं खेळायचं, कुठे कुठे गेम्स आहेत ते खेळण्यासाठी आपण बघत राहून चांगल्या तऱ्हेने खेळायचं. आणि मार्गदर्शन करणारे तर आपले गुरु आहेतच, चांगल्या तऱ्हेने सर सांगणारे आहेतच. फक्त एवढं की प्रॅक्टिस जी करायची आहे ती व्यवस्थित चांगल्या रीतीने प्रॅक्टिस केली तर आपण म्हणजे गोल्ड मेडल म्हणा किंवा सिल्वर म्हणा, ब्रॉन्झ म्हणा, आपण घेऊ शकतो. प्रॅक्टिस चांगली, सराव चांगला केला का आपल्याला चांगल्या तऱ्हेने आपल्याला यश मिळतं.
ताई, खेडेगावांमधील खेळाडूंना अशा राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये संधी मिळवण्यासाठी यासाठी कोणत्या योजना आखल्या जात आहेत?
राज्यस्तर आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळण्यासाठी ज्या ज्या अकॅडमी आहेत त्या अकॅडमी अंतर्गत जे जे कोचिंग करतात, कोच आहेत त्यांच्या माध्यमातून आपण पुढे जाऊ शकतो. आणि हे कोचशिवाय आपण कुठे पुढे जाऊ शकत नाही. प्रत्येक खेळाडूला कोचची गरज आहे आणि खेळाडू हा कोच मार्फतच पुढे जाऊ शकतो, असा सिंगल जाऊ शकत नाही. आणि प्रत्येक खेळाडूने आपल्या कलेला धरून आपल्या कोचला कोचच्या सहकार्याने पुढे राज्यस्तर या जिल्हास्तर या नॅशनल लेवल, आंतरराष्ट्रीयपर्यंत जाऊ शकतो. ग्रामीण स्तरावर प्रत्येक खेळाडूने ह्या सगळ्याची माहिती अवेलेबल करून घेतलीच पाहिजे आणि त्यात त्यांचा फायदा होईल.
आजकल के हर बच्चों को मोटिवेट होना बहुत ज़रूरी है, क्योंकि खास करके जो लड़के लड़कियां हैं, आजकल स्मोकिंग, ड्रिंकिंग ये ज़्यादा करते हैं, तो उनको स्पोर्ट्स के लिए लेके आना बहुत ज़रूरी है. अगर वो इसमें रहेंगे तो आगे की बाकी चीज़ों से बहुत दूर रहेंगे और हमारे देश को बहुत आगे बढ़ा सकते हैं.